मित्रांनो, <clears throat> आम्ही एका सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये हे बघा सोयाबीन, या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हे सोयाबीन झाडावर उगवालेलं आहे. हे बघा, बघू शकता बघा, हे बघा, खाली पडलेलं तर उगवतंयच, पण हे बघा शेंड्याला पण, हे बघा शेतकऱ्याचं नुकसान बघा. हे बघा, असं सुरुवात झालेली आहे उगवाला. अजून जर 8 दिवस जर ह्याला काढाची संधी नाही मिळाली तर पूर्ण प्लॉट उगवण्याची शक्यता दिसून येते. चांगल्या प्रकारे सोयाबीन आहे, पण हे उगवण्याचं प्रमाण वाढत आहे. हे बघा मित्रांनो, प्रमाण वाढालेलं आहे शेंगा उगवण्याचं.